आता अजितदादांना प्रश्न विचारला पत्रकारांनी की ते एकवीसशेचं काय झालं? अजितदादा भडकले, मला कशाला विचारणार मला? अहो तुम्हालाच विचारणार ना, कारण का तुमचेच पक्षाचे अध्यक्ष जाहीरनामा देताना एकवीसशे रुपये बोलले होते, माननीय मुख्यमंत्री बोलले होते. मग प्रश्न अर्थमंत्र्यांना नाही विचारणार तर कोणाला विचारणार? तर आपल्याला उत्तर द्यावं लागेल आणि आपल्याला देता येत नसतील एकवीसशे तर सांगायचं नाही बाबा परिस्थिती कठीण आहे, एकवीसशे देता येणार नाही. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प बघितल्यानंतर हा कोलमडलेला अर्थसंकल्प आहे. जरी तिन्ही पक्ष एकमेकांना हात लावत हा अर्थसंकल्प सांभाळ सांभाळण्याचा प्रयत्न करत असतील तरी ते काय खरं नाही. अध्यक्ष महोदय, मी दोन दिवसापूर्वी बातमी वाचली, आपल्या पोटच्या पोराला साधा बूटही घेऊ शकलो नाही म्हणून मेलेलं बरं असं म्हणत एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. नांदेडमध्ये बिलोली तालुक्यातील मिनकी या गावात एका सोळा वर्षाच्या मुलाने शालेय साहित्य नाही म्हणून आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, त्यांनी आत्महत्या केली, त्याच्या पाठोपाठ त्याच्या बापानेही आत्महत्या केली. आत्महत्या. अध्यक्ष महोदय, ही महाराष्ट्राची ओळख आहे का? की गरिबीमुळे माणसं मरतायत, गरिबीमुळे तरुण पोरं आत्महत्या करतायत आणि त्यांची आत्महत्या पाहून त्यांचा बाप आत्महत्या करतोय, हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. अध्यक्ष महोदय, हे खयाली पुलाव पाहताना मला एक गुरुदत्ताच्या पिक्चरचं गाणं आठवलं. ये कूचे ये नीलाम घर दिलकशी के, ये लुटते हुए कारवां जिंदगी के, कहाँ है कहाँ है मुहाफिज खुदी के, जिन्हें नाज है हिंद पर वो कहाँ है. जरा इस मुल्क के रहबरों को बुलाओ, ये कूचे ये गलिये ये मंजर दिखाओ, जिन्हें नाज है हिंद पर उनको बुलाओ, जिन्हें नाज है हिंद पर हिंद पर वो कहाँ है, वो कहाँ है, वो कहाँ है. या हिंदुस्थानवर नाज असलेली लोक कुठे आहेत? हे सगळं बघण्यासाठी त्यांचे डोळे उघडे नाही आहेत का? अध्यक्ष महोदय, आपल्यालाच बघावं लागेल हे काय चालू आहे. अध्यक्ष महोदय, या राज्याची आरोग्य परिस्थिती फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. आजच आलाय कुठेतरी त्या कुठल्या तरी एकशे एक दीडशे एक शववाहिका आणि तेवढ्याच काहीतरी रुग्णवाहिका त्या पुण्यामध्ये पडल्यात. बत्तीस कोटी का काय काय आजकाल कोटी बिटीमध्ये काय बोलायला अर्थ नाही, ते काय राहिलेलंच नाही. पण रुग्णवाहिका आणि शववाहिका या दोन्ही सडत पडल्या आहेत, सरकारला काही पडलेली नाही. इथे आपल्या गावातल्या लोकांना जर वेळ आली तर चार चार पाच पाच तास रुग्णवाहिका आणि शववाहिकेसाठी थांबावं लागतं, पण इथे मात्र रुग्णवाहिका सडत पडल्या आहेत, त्याला काय करायचं? अध्यक्ष महोदय, अपेक्षित असता हा अर्थसंकल्प कसा असावा? मी आधीच सांगितलं होतं, इथल्या गोरगरिबांसाठी असावा, ज्याच्या तोंडाला अन्न मिळत नाही त्याला त्या आधार देणारा असावा. पण आम्ही मात्र रचना अशी केली आहे की आमचे सगळे उद्योगपती मात्र श्रीमंत होतील आणि त्यांच्या ताटात श्रीखंड पुरी जाईल आणि आमचे बाकीचे गरीब सहकारी हे फक्त डोळे उघडून बघत राहतील. अध्यक्ष महोदय, गरिबांबद्दल कुठलाही कणव नसलेला हा अर्थसंकल्प आहे. राज्याची आर्थिक स्थिती, हा अर्थसंकल्प म्हणजे एक आरसा असतो तुमची आर्थिक स्थिती दाखवण्याचा. मी आधीच सांगितलं की नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचा खर्च आहे. भांडवली खर्चातली तरतूद राज्य सरकारने कमी करावी लागली हे अर्थसंकल्पावरनं दिसतंय. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात भांडवली खर्च तेरा टक्के होता, आता तो अकरा टक्क्यांवर आलाय. अकरा टक्क्यांवर का आला? असं काय झालं? याची काहीच उत्तरं नाही आहेत आणि या अर्थसंकल्पातनं काही उत्तरं मिळतील याची शाश्वती नाही आहे. कारण का मी या अर्थसंकल्पाचं एका एका वाक्यात वर्णन केलंय, फाटलेल्या संसाराला सतरा ठिगळं. संसार फाटलाय, आभाळ फाटल्यावरती जो पाऊस पडत असतो ना तसं झालंय. ठिगळं लावायला लागतायत, पण ठिगळं लावून संसार सावरता येत नाही. त्याला काहीतरी मजबूत उपाययोजना कराव्या लागतील आणि त्या उपाययोजना करण्यासाठी तुमच्याकडे तरतुदी नाही, हे दुर्दैव आहे.